उठा, जागे व्हा, ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका, असा जगाला मूलमंत्र देणारे एक अद्भुत व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद, जे अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी स्रोत ठरले आहेत. अशा या महान व्यक्तिमत्वाबद्दल आपण भाषण बघणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय प्रमुख अतिथी, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वामी विवेकानंद हे संत, तत्वज्ञ व एक समाजसुधारक होते, ज्यांच्या विचारांनी भारताची ओळख ही जागतिक स्तरावर पोहोचली. अशा महापुरुषाचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी भारतातील कोलकाता या शहरात झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त असे होते. त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांनी त्यांना स्वामी विवेकानंद असे नाव दिले होते. स्वामी विवेकानंदांवर लहानपणापासूनच त्यांच्या आईवडिलांनी चांगले संस्कार केले. त्यामुळे स्वामी विवेकानंदांनी धर्म, तत्वज्ञ, विज्ञान, इतिहास, साहित्य, कला या विषयांमध्ये महारत हासिल केली. त्याचबरोबर त्यांनी वेद, कुराण, महाभारत, रामायण यासारख्या ग्रंथांचा सखोल अभ्यास केला. स्वामी विवेकानंद हे अभ्यासाबरोबरच शारीरिक व्यायाम व खेळण्यात कुशल होते. स्वामी विवेकानंद हे एक कुशल वक्ता होते. त्यांचे सर्वोत्तम उदाहरण म्हणजे अठराशे त्र्याण्णवमध्ये शिकागो इथे झालेल्या सर्व धर्म परिषदेमध्ये त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात करताना माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, त्यांच्या या वाक्याने भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दिशा दिली. त्यांनी भारताच्या सहिष्णुतेचे महत्त्व पटवून दिले, भारतीय सामर्थ्य संस्कृतीचे, त्याचबरोबर सर्व धर्म समभाव याचा संदेश दिला. स्वामी विवेकानंद यांचे जीवन तरुणांसाठी नेहमीच प्रेरणादायी आहे. ते म्हणतात, उठा, जागे व्हा, ध्येय प्राप्त करेपर्यंत थांबू नका. हा त्याचा संदेश तरुणांना नेहमीच प्रेरणा देत असतो. त्यांनी आत्मशक्तीवर विश्वास ठेवणे, ध्येय प्राप्त करण्यासाठी कठीण परिश्रम करावे लागतात याचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. ते म्हणतात, आत्मशक्ती हेच जीवन आहे आणि भीती म्हणजे मृत्यू. त्याचबरोबर ते म्हणतात की स्वतःवर नेहमी विश्वास ठेवला पाहिजे. स्वामी विवेकानंद यांचे विचार आज देखील महत्त्वाचे आहेत. त्यांनी शिक्षणाला समाजसुधारणा, व्यक्तिमत्वाच्या विकासाचे साधन मानले. ते म्हणतात, शिक्षण असे असले पाहिजे की आपल्या आत्मशक्तीला जागृत केले पाहिजे. आजच्या युगात त्यांचे विचार जर आचरणात आणले तर समाज अधिकच समृद्ध होईल. त्यांच्या जीवनातून आपण आत्मशक्ती, आत्मनिर्भरता व मानवतेचे धडे शिकतो. म्हणूनच त्यांच्या विचारांचे पालन करून आपण आपली प्रगती साधली पाहिजे. अशा महापुरुषाने जुलै एकोणीसशे दोन रोजी एलोरच्या मठामध्ये समाधी घेतली व अनंतात विलीन झाले. या या स्वामी विवेकानंदांच्या समाजकार्याला मी शतशत नमन करतो आणि माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या व्यक्तीच्या जीवनावर आधारित हवा आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.